नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, रोही डुक्कर जे जंगली प्राणी रात्री आपल्या पिकाला नुकसान करतात, त्यांच्यासाठी एक मी मागच्या वर्षी एक जुगाड आणला होता. तो जुगाड असा होता, तो जर लावला मित्रांनो तर रात्रीला रोही व डुक्कर येतच नाही. तो जुगाड तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, तो जुगाड हा आहे. ही आहे चार्जेबल बॅटरी. मित्रांनो, एक वेळेस जर चार्जिंग केली तर कमीत कमी 14 ते 15 घंटे चालते आणि पूर्ण रात्रभर ही शेतामध्ये फिरत असते. तर ते लाईट जेव्हा फिरतो तर समोर जे आपले जंगली प्राणी असतात, ते जंगली प्राणी हा उजेड बघून येत नाही शेतात. हा पण एक जुगाड आहे मित्रांनो खूप. आणि हिच्या बॅटरी कमीत कमी 14 ते 15 घंटे चालते. जर आपण संध्याकाळी लावला तर सकाळपर्यंत ही चालू असते. आता बघा, रात्री यांनी लावला होता, आता पण चालूच आहे. तर शेतकरी मित्रांनो, असले जुगाड वापरून पण आपण आपल्या शेतातील येणारे जे जंगली प्राणी असतील ती ह्या लाईटापासून लाईट बघून दूर जातात. त्यांना वाटतं की शेतात कोणतरी अजूनपर्यंत आहे, म्हणून ते आपलं क्षेत्र सोडून बाकी क्षेत्रात दुसरीकडे चालले जातात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.